तळोद्यात राजकीय भूकंप. राष्ट्रवादी शप गटाचे व शिवसेना उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्ते शिंदे सेनेत सामील. तळोदा तालुक्यातील राष्ट्रवादी शप पक्षातील व शिवसेना उबाठाचे प्रमुख पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते यांनी आज मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिवसेना जिल्हाप्रमुख रघुका चंद्रकांत सूर्य रघुवंशी व आमदार आमशादादा पाडवी यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून आगामी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीत मोठा फेरबदल होण्याची शक्यता. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप गोपालदास परदेशी, युवक जिल्हाध्यक्ष शरद पवार पक्ष, केसरसिंग क्षत्रिय, जिल्हाध्यक्ष बूथ बांधणी अभियान, जितेंद्र क्षत्रिय, माजी बांधकाम सभापती नपा तळोदा, विक्रमवीर गोसावी, जिल्हा उपाध्यक्ष गणेश पाडवी, जिल्हा सरचिटणीस धर्मराज पवार, युवक जिल्हा उपाध्यक्ष शेख आदिल शेख दिलावर, युवा जिल्हा उपाध्यक्ष योगेश पाडवी, जिल्हा उपाध्यक्ष शहीद खान, अल्पसंख्याक सेल राहुल नरेश पाडवी, मुकेश वाळवी, धनराज मराठे, अनिल पवार, दत्तू मोहन ठाकरे, देवेश दिलीप मगरे, वैभव प्रकाश चौधरी, आनंद पाडवी, कांतीलाल पाडवी, आशिक इब्राहिम, आकाश पाडवी, अरविंद नटवर पाडवी, प्रकाश यशवंत पाडवी, अनिता परदेशी, सुनंदा पाडवी, शोभा क्षत्रिय, मोनाली पाडवी, मनीषा गुरव, नयना मराठे. शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांची नावे: जितेंद्र दुबे, शहर प्रमुख शिवसेना, आनंद सोनार, उपजिल्हा प्रमुख प्रवीण वळवी, तालुका प्रमुख प्रतीक्षा दुबे, नगरसेविका कोमल सोनार, नगरसेविका रेखा माळी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती तळोदा कल्पेश सूर्यवंशी, जगदीश चौधरी, जय सूर्यवंशी, विपुल कुलकर्णी, विजय मराठे, सूरज माळी, देवेंद्र कलाल, इम्रान शेख, नितेश सोनार, विनोद वंजारी, कल्पेश चव्हाण, काशीनाथ कोळी, मंगल वळवी, कांतीलाल पाडवी, पवन भोई, दारासिंग पाडवी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. गणेश मराठे, प्रतिनिधी.
ए जीतू, आजा तू. तुम छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! अहिल्या अहिल्यानगरवाली कृपया व्यासपीठाच्या उजव्या बाजूला अहिल्यानगर पुढे या. अहिल्यानगर येथील हिंदुत्ववादी कार्यकर्ते सागर भाऊ.
हो चला, हो दादा, हो दादा, हो दादा, या, चला.
अहिल्यानगर नंतर संभाजीनगरवाल्यांनी तयार राहा. सागर भाऊ बेग, तुम्ही या पुढे. चला, ज्यांचं झालं त्यांनी व्यासपीठापासून कृपया पुढे चला. कॅमेरे, कॅमेरे.
पोलिसांना विनंती आहे, ज्यांचं झाले त्यांना कृपया इथल्या मार्गात बाजूला करा.
कॅमेरावाल्यांना
जा रहा जा रहा भैया, जा रहा जा रहा, दो मिनट.
अहिल्यानगर नंतर संभाजीनगर वाल्यांनी तयार राहा, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला या.
पलीकडनं जा, पलीकडनं.
या पुढे सागर.
हो, चला दादा, दादा हो हो दादा.
दोनच मिनिटं दादा, ते आमची टीम तिथं वरती आहे, दोनच मिनिटं. हे आमची दोन दोन तीन जण टीम वरती.
संभाजीनगर अरुणा चांदणे, राष्ट्रीय गौशक्ती अध्यक्षा यांनी पुढच्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला यायचं आहे आणि पदाधिकाऱ्यांना सोबत घ्यायचं आहे. अहिल्यानगर येथील हिंदूवादी कार्यकर्ते सागर भाऊ पेग.
हो, चला चला.
एक मिनिट.
आज आज या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, धडगाव येथील सर्व प्रमुख पदाधिकारी उबाठाचे आणि शरद पवार काँग्रेसचे यांनी सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही सर्वांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी आज तळोद्याच्या सगळ्या गटाचं नगरसेविका, सर्व नगरसेवक, सरपंच, सर्व प्रमुख यांचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना या जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी, नगरपालिका व जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व वचनबद्ध आहोत, हेच या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. भविष्यामध्ये आम्ही एकसंघपणे सगळेजण काम करू याची ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद.
दादा, दादा, एक मिनिट दादा. नाही, तुम्ही दादा, एक मिनिट.
दादा बोले.
दादा बोला, हं, दा- बोला ना दोन मिनिटं. या प्रवेशाच्या बाबतीत बोला सर्वांच्या.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांच्या ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्याबरोबर काम करणारे होते, ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकारीने आमच्याबरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालतील, ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाच्या नगरसेवकपासून, नगराध्यक्षपासून आणि जिल्हा परिषदचे निवडणूक लागेल तरी शिवसेनाचे अध्यक्ष बनतील. याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबा साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
आवाज कुणाचा?
आदरणीय आमदार आमशा दादा आगे बढ़ो.
ए, चला शहादा.
आदरणीय चंदू दादा, तुम आगे बढ़ो.
शहादा, शहादा आओ तो शहादा.